नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे कैरीचा साखरांबा व गुळंबा. साखरांबा म्हटलं जातं, गुळंबा म्हटलं जातं, पण करायचं आहे आपल्याला कैरीचा. ही राजापुरी कैरी आहे, याची सालं काढून घ्यायची आणि किसून शिजवून घ्यायची कुकरला आणि मग बघूया साखरांबा व गुळंबा. हे पहा, आपल्याला साखरांबा आणि गुळंबा करायचा आहे. त्यासाठी कैऱ्यांची सालं काढून घेतली आहेत. बघा, एकदम पांढरी दिसेपर्यंत सालं काढली आहेत. ही पांढरी दिसते, ही पिवळी दिसते आहे. हे सर्व पांढरे दिसेपर्यंत सालं काढायची, म्हणजे आपला साखरांबा किंवा गुळंबा हा दडदडीत होत नाही. ही पहा, सालं मी बाजूला ठेवली आहेत तुम्हाला दाखवायला. एवढी सालं काढलेली आहेत, आतपर्यंत साल काढून घ्यायचं. आता हे बघा, हे असं दिसतं आतमध्ये एकदा साल काढल्यावर, तेही काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सालं काढून घेतली आहेत. आता आपण ही किसणीने किसून घेऊया आणि कुकरला शिजवायचं आहे. कुकरला शिजवून घेऊया आणि मग करूया साखरांबा आणि त्याच्यानंतर करूया गुळंबा. हे पहा, आपल्या कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आता त्या आपण शिजायला लावायच्या आहेत. हा किस आहे, हा नुसता ठेवायचा आहे भांड्यामध्ये. हा बघा, मी ठेवणार आहे तुमच्यासमोरच. पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. हा मोठा एक गंज घेतला आहे, ह्याच्यामध्ये हा किस आपण घालून घेऊया. आता हा पूर्ण हे भांडं भरलं तरी चालणार आहे. हे पहा, कैरीचा किस आपण गंजभर केलेला आहे. या 4 कैऱ्यांचा किस आहे. ह्याच्यात पाणी घातलेलं नाही आहे. कुकरला खालती पाणी घालायचं आहे आणि हा गंज त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यावर अशी झाकणी ठेवायची आहे आणि हा किस आपण आता शिजवून घेऊया आणि मग करूया साखरांबा आणि गुळांबा. आपण करत आहोत साखरांबा आणि गुळंबा. त्यासाठी आपण हा बघा कैरी किस शिजवून घेतला आहे. हे वाटीचं प्रमाण ठेवलं आहे. हा एक वाटी मी ह्याच्यात काढून घेतला आहे. ही दुसरी वाटी पण ह्याच्यात काढून घेतली आहे. तुम्ही कुठलंही असं प्रमाण ठेवा, वाटीने घ्या, कुठलंही तुमच्या घरात जे असेल माप, तुम्हाला जे योग्य वाटतंय त्या मापाने तुम्ही हा किस करून घ्या, शिजवून घ्या. आणि आता ह्याच्यात आपण साखर घालायची. आता आपण हे 2 वाट्या आपला किस झालेला आहे, तर आपल्याला 4 वाट्या साखर लागेल, कारण हा साखर आंबा आहे तो गोडच पाहिजे. आंबट गोड तरीसुद्धा होईल तो. तर मी 4 घालणार नाही आहे, मी घालणार आहे साधारण 3.5, अर्धी वाटी कमी घालणार आहे. 3.5 वाट्या याच्यात मी साखर घालणार आहे. आता ही मी मोजून घेतली होती वाटीनीच, ही 3 वाट्या होती. आता अर्धा वाटी घालायची आहे, पण आधी आपण हे मिसळून घेऊया.
आणि थोडंसं गॅसवर ठेवून घेऊया, याचा पाक होईल तयार आणि मग आपल्याला कळेल, कारण कैरी आंबट आहे पण गोड पण आहे, त्याच्यामुळे एखादी कैरी गोड आहे एखादी आंबट आहे, त्याच्यामुळे असं मुख्य प्रमाण तुम्हाला अगदी ठोस प्रमाण मला सांगता येणार नाही, तरी कैरी जर आंबट असेल तर तुम्हाला डबल साखर लागते आणि डबल गूळही लागतो गुळांबा करायला. आता हा झाला साखर आंबा, म्हणजे झालेला नाही अजून. आपण आता ही साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅसवर ठेवायचं आहे. आता तसंच हे गुळांब्याचं प्रमाण आहे. गुळांब्याला पण हीच वाटी घेतली आहे. एक वाटी हा किस मी कैरीचा शिजवून घेतलेला आहे आणि तो काढून घेतलेला आहे. हा पहा, सर्व किस काढून घेतलेला आहे. आता हा एक वाटी आहे तर मी ह्याला 2 वाट्या गूळ आहे. हा 2 वाट्या गूळ मापून घेतलेला आहे. बारीक चिरून घ्यायचा गूळ म्हणजे तो लवकर विरघळेल. आता हा 2 वाट्या गूळ आपण घालून घेतलेला आहे. आता हाही आपण सारखा करून घेऊया आणि मग ठेवूया गॅसवर. आणि गॅसवर ठेवल्यानंतर बारीक गॅस ठेवायचा आहे आणि फक्त मध्ये मध्ये येऊन आपण कालथ्यांनी त्याला हलवत राहायचं आहे. थोडंसं पातळ झालं की चिमूट चिमूट मीठ घालायचं आहे आणि वेलची पावडर घालायची आहे. आपण साखर आंब्यात केशर घालूया, गुळांब्यात घालणार नाहीये. गुळांब्यात फक्त चिमूटभर मीठ घालणार आहे आणि वेलची पावडर घालणार आहे. चला आता हे आपण गॅसवर ठेवूया मंद आचेवर. हा गुळांबा आणि हा साखर आंबा दोन्हीही बघूया. हे पहा, आपण साखर आणि कैरी किस असं एकत्र करून घेतलं आणि आता गॅसवर ठेवलेलं आहे. साखर पातळ झालेली आहे. आता त्याचा पूर्ण पाक नाही होऊन द्यायचा आहे. आता हे चांगलं उकळायला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण 2 लवंगा घालून घेऊया. ह्या बघा 2च घेतल्या आहेत आणि थोडंसं केशर घालून घेऊया. हे पहा, केशर काडी थोडीशी घालून घेतली आहे, म्हणजे याला रंग खूप सुरेख येईल. आता हे बारीक गॅसच ठेवलेला आहे. बारीक गॅसवर हे उकळवायचं आहे. साखर मी फक्त 3.5 वाट्या घातलेली आहे, कारण कैरी किस थोडासा गोड आहे, एखादी कैरी गोड आहे, आंबट गोड आहे, त्यासाठी 3.5 वाट्या घातली आहे. तुम्ही ज्या वाटीने मापून तुम्ही हा किस घेणार कैरी किस, त्याच्या दुप्पट साखर ही लागते, गूळही दुप्पटच लागतो. आता आपण गुळंबा कसा करायचा तो बघायचा आहे. दोन्हीही एकदमच ठेवलेला आहे गॅसवर. मी साखर आंबा एकीकडे ठेवला आहे, एकीकडे गुळंबा ठेवला आहे. दोन्ही गॅस बारीकच ठेवलेले आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ विरघळून झालेला आहे. ह्याच्यातही आपण 1 चिमूट मीठ घालून घेऊया.
या 2 लवंगा घेतल्या आहेत, या घालून घेऊया. गॅस मोठा करायचा नाही, मोठा केला तर इथंच उभं राहा, पण ते अंगावर उडेल. ते उडण्यापेक्षा गॅस थोडासा बारीक ठेवायचा, मीडियम ठेवलात तरी पण चालेल. इकडे साखर आंबा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपलं मीठ घालायचं राहिलेलं आहे, आपण मीठ घालून घेऊया. एक चिमूटच मीठ घातलेलं आहे. आपण आता दोन्हीमध्ये थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे. हा छोटा चमचा आहे तुपाचा, मी एक 2-3 चमचे तूप घालून घेणार आहे, म्हणजे तो साखर आंबा गुळांबा एकदम छान लागेल, चवीलाही चांगला लागेल आणि त्याला एक प्रकारची चकाकी येईल. आता मागच्या वेळचा व्हिडिओ मी दाखवला आहे, त्याच्यात मी आधी तूप गरम करून घेतलेलं आहे, साखरेचा पाक करून घेतलेला आहे आणि मग आपण साखर आंबा केला आहे. आता ह्या वेळेला मी दोन्ही एकदम एकत्र करून गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपण गुळंब्यातही तसंच तूप घालून घेऊया. गुळंबा आपला कमी आहे त्यामुळे आपण याला 2च चमचे तूप घालणार आहोत. दोन्ही पद्धती तुम्हाला मी आता दाखवल्या आहेत. मागचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, मी दोनदा दाखवलेला आहे साखर आंबा गुळंबा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवला आहे. हा बघा, गुळंब्याचा रंग एकदम मस्त आला आहे. हा फक्त गुळाचा रंग आहे, याच्यात कुठलाही कलर घातला नाही आहे किंवा केशरही घातला नाही आहे. फक्त एक चिमूट मीठ घातलं आहे, 2 लवंगा घातल्या आहेत. आता हा होऊ द्या, मंद गॅस ठेवायचा आहे. या प्रकारे असा उकळला पाहिजे तो. आता हा अटेल, अटला की झाला गुळंबा. आणि इकडे ठेवला आहे साखर आंबा. हे पहा, दोन्ही मी एकदमच करायला ठेवलेले आहेत. हे पहा, तुम्हाला गॅस दिसत नाही की नाही, गॅस मंद ठेवलेला आहे एकदम. हा गुळंबा आहे, हा साखर आंबा आहे. साधारण 3 किलो कैऱ्या मी आणल्या होत्या, त्याच्यामध्ये आपला गुळंबा पण झाला आणि साखर आंबा पण झाला. हे पहा, आपला साखर आंबा आता होत आलेला आहे. अजून व्हायला हवा आहे, पण आता जवळजवळ तो होत आलेला आहे. एवढा पातळ ठेवू नका, नाहीतर मग तो राहणार नाही. तसाही बाहेर राहतच नाही, आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावा लागतो. आता ह्याच्यात आपण वेलची पावडर घालून घेऊया. तो अजून थोडासा घट्ट व्हायला हवा आहे.
वेलची पावडर तुम्हाला हवी असल्यास घाला, काही जणांना आवडत नाही ह्याच्यात वेलची पावडर. नुसता साखरांबा गुळंबाही चांगला लागतो, बिना वेलचीचा बिना लवंगेचा अतिशय सुंदर लागतो. तुम्ही नुसता केला तरी पण चालेल. आता थोडासा अजून घट्ट होऊ द्या. तसाच गुळंबा पण आपला होत आलेला आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे. हे पहा, ह्याच्यातही वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडरने एक मस्त सुवास येतो त्याला. गुळंबा आपला लवकर होईल कारण तो कमी आहे, साखर आंबा थोडा जास्ती आहे, त्यामुळे त्याला वेळ लागेल. हा पहा, गुळंबा अशा पद्धतीत तयार होतो आहे. हा थोडासा अजून व्हायला हवा आहे, अजून एक 5 मिनिटांनी आपला गुळंबा तयार होईल. गुळंबा आणि साखर आंबा, आता समजा पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला भाजी मिळत नाही, त्यावेळेस आपला गुळंबा साखर आंब्यामुळे आपल्याला पोळीचं काम होऊन जातं आहे. पोळीबरोबर काय खायचं, भाजी मिळत नाही, त्यावेळेस याचा वापर करायचा. आता ह्याला राजापुरी कैऱ्या आणायच्या. राजापुरी कैऱ्या आणून त्याची सालं काढायची, मस्त त्या कैऱ्या किसायच्या, कुकरला तो किस शिजवून घ्यायचा आणि मग बनवायचा साखर आंबा गुळंबा. किस वाटीच्या मापाने मोजून घ्या. जेवढी वाटी तुमचा किस असेल त्याच्या दुप्पट साखर किंवा गूळ, दोन्ही गोष्टी दुप्पटच लागतात. जर कैरी थोडीशी गोड असेल तर अर्ध्यानी थोडंसं अर्ध वाटी तुम्ही कमी घातली साखर, अर्ध वाटी गूळ कमी घातला तरी पण चालेल. हे पहा, आपला गुळंबा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. एवढाच ठेवायचा आहे. हा झाला कसं ओळखायचं तर साईडने आपल्याला कोरडं कोरडं दिसायला लागतं आणि या पॅनमधून आपला गुळंबा थोडीशी त्याची जागा सोडायला लागतो. आता ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला घट्ट हवा असेल तर अजून एक 5-10 मिनटं ठेवा, नाहीतर हा गुळंबा आता तयार झाला आहे. कारण हा आपल्याला आता फ्रीजमध्ये ठेवायचा आहे गार झाल्यावर, त्याच्यामुळे हा घट्ट तर आपोआप होणारच आहे. अशा पद्धतीने आपला गुळंबा तयार झालेला आहे. आता गुळंबा आणि साखरांबा दोन्ही तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये करा. जर तुम्ही हिंडालियमच्या कढईमध्ये करणार असाल तर मात्र झाल्या झाल्या गुळंबा आणि साखरांबा दोन्ही गोष्टी स्टीलच्या पातेल्यात किंवा कढईत काढून ठेवा. हिंडालियममध्ये गरम पदार्थ ठेवायचा नाही आहे. हा बनला आपला गुळंबा. या पद्धतीने बनला आहे आपला साखरांबाही तयार झालेला आहे. हा पहा, हा एवढाच पातळ ठेवायचा आहे, तो आपोआप जरा घट्ट होईल थोड्या वेळाने. जसा गार होणार तसा तो घट्ट होणार. गॅस मी बंद केलेला आहे. आता हा साखर आंबाही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि गुळंबाही गार झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, कारण आपल्या हवेला या दोन्ही गोष्टी बाहेर राहत नाहीत, त्याला बुरा येतो. या पद्धतीने बनला आहे आपला साखर आंबा आणि बनला आहे गुळंबा.
साखरांबा व गुळांबा ह्या दोन्ही गोष्टी जर का तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की Like, Share, Subscribe करायला विसरू नका. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, काहीतरी टीप त्याच्यामध्ये असतातच असतात. आता या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी काही टीप दिल्या आहेत, फक्त टीप शब्द वापरलेला नाही आहे.